नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लातूर असेल, उदगीर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, बीड असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी चार हजार सातशे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे डेली सोयाबीन बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे सहा चार हजार आठशेपर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये म्हणजे तीस एप्रिलनंतर सोयाबीन बाजारभाव सहा हजाराचा टप्पा पार करणार आहे. कारण का राज्यात आणि देशात सोयाबीन बाजारभावाविषयी मोठ मोठ्या हालचाली झाल्या आहे. याचा परिणाम सोयाबीन मार्केटवरती होणार आहे. याचा लेटेस्ट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमात टाकला आहे. कमेंट आपल्या लिंकवरती जाऊन बघा की शेअरच्या लिंकमध्ये आपण व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचे मार्केट आपण बघणार आहोत. त्याच्यामधील पहिलं मार्केट महाराष्ट्रातील जे आहे या ठिकाणी आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, अमरावती चार हजार नऊशे बत्तीस क्विंटल आवक आले, चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये. अमरावती मार्केट हे सोयाबीन, हरभरा, तूर, मका या सर्व मार्केटसाठी टॉप मार्केट मानलं जातं. सरासरी अमरावतीमध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस रुपये बाजारभाव. त्यानंतर अकोला दोन हजार पासष्ट क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. त्यानंतर नागपूर चारशे पन्नास क्विंटल आवक आले आहे, चार हजार ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव नागपूर शहरामध्ये पाहायला मिळतात. चाळीस ते पंचेचाळीस रुपये बाजारभाव नागपूर शहरामध्ये चारशे पन्नास क्विंटल आवक आले. कारंजा तीन हजार क्विंटल एवढी आवक आली आहे, चार हजार शंभर ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव ना कारंजा या शहरामध्ये आले आहे. कारंजामध्ये गेल्या काही दिवसामध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे लातूर सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आली आहे, चार हजार दोनशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव ना लातूर या ठिकाणी मिळाला. त्यानंतर महाराष्ट्रातील अहमदपूर इथे सुद्धा सोयाबीनला चांगला मार्केट मिळत आहे, अठराशे क्विंटल आवक आली आहे, चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती अहमदपूर या ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार करता छत्रपती संभाजीनगर चार तीनशे, कारंजा चार पाचशे, तुळजापूर चार पाचशे, धुळे चार पाचशे, सोलापूर चार पाचशे, छत्र अमरावती चार चारशे, नागपूर चार चारशे, लातूर चार हजार सातशे, मुरुड लातूर चार हजार चारशे, गंगापूर चार दोनशे, देऊळगाव राजा चार दोनशे, गंगाखेड चार सहाशे, परतूर चार चारशे, पिंपळगाव बसवंत चार चारशे, जामखेड चार हजार तीनशे, तसेच हिंगोली कानेगाव नाका चार दोनशे, देऊळगाव राजा चार दोनशे, अहमदपूर चार सहाशे, मुरुम चार चारशे, उमरगा चार दोनशे, उमरेड चार हजार, पुलगाव चार तीनशे, सिंदी सेलू चार हजार पाचशे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापेक्षा आता सोयाबीनच्या बाजारामध्ये झपाट्याने वाढ होत आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या मते सोयाबीन कितीपर्यंत विकले तर शेतकऱ्यांना परवडणार आहे? सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलच्या लिंकमध्ये आपण कमेंट सेक्शन करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.